तुम्ही आडव येऊ ग नका, तुम्ही आडव येऊ नका ना, तुम्ही बाई आडव येऊ नका, आणि तुम्ही बाई आडव येऊ नका. तुम्ही आडव येऊ बी नका, धनी दोसाला होऊ नका, धनी दोसाला होऊ नका न, धनी बाई दोसाला होऊ नका. माई ग बाईच्या वाट गईन, सार ग लिंबारे झालं ग मुड, सार लिंबार झालं मुड न, सार बाई लिंबार झालं मुड. नेन त्या रे माझ्या रागो, लिंब नेसुनी जाव पुढं, लिंब बाई नेसुनी जाव पुढं, आणि लिंब बाई नेसुनी जाव पुढं. माई ग बाईच्या वाट गईनी, हाय ती ग भंडा बिऱ्याची ग पेव, हाय ती भंडा बिऱ्याची पेवन, हाय ती बाई भंडा बिऱ्याची पेव. नेनन त्या रे माझ्या रागो, बघता उद बिळत येवन, बघता बाई उद बिळत येवन, बघता बाई उद बिळत येवन. माई ग बाईच्या वाट गईनी, मुरमाची ग झाली ग माती, अशी मुरमाची झाली माती ना, अशी बाई मुरमाची झाली माती. कारंड्या ग लाडी गईच्या, कारंड्या ग लाडी गईच्या, त्यांना छबी बिण्याला हाती, तिच्या बाई छबिन्या संग हाती, तिच्या बाई छबिन्या संग हाती. माई ग बाईच्या वाट गईन, माई ग बाईच्या वाट गईन, मुरमाच ग झालं ग खड, असं मुरमाच झालं खड, आणि असं बाई मुरमाच झालं खड. कारंड्या ग लाडी गईच्या, कारंड्या ग लाडी गईच्या, तिच्या सबिन्या संग गोड, आणि तिच्या बाई सबिन्या संग गोड, आणि तिच्या बाई सबिन्या संग गोड.
साथ द्यायला येतोय पण मला काम आहे की आवाज तिला नाही जमत.
त्यांना फोटो काढायला छान आहे. त्यांना गाणं येत नाही. ह्यांना लय नाद आहे. फोटो ही काढायचे जर फोटो काढतात त्या.
हा?
असं म्हणून.
मला येते ती की.
अहो, माझ्या तुमचं ही काढलेलं माझ्या जवळ कायम राहतं या.
हो, राहते, राहते. मोबाईल.
युट्यूबला टाकते मी.
काढत असतात त्या.
काढतात प्रत्येक वेळेस.
तुमचं लय लांब लांब जातंय.
माई ग बाईच्या जत गरला तान्या ग बाळाची हेळ गईना, बाळाची हेळ इना न तान्या बाई बाळाची हेळ इना. नेन त्यारे माझ्या रागू बांधा तट्याला पाळईना अन बांधा बाई तट्याला पाळईना, अन बांधा बाई तट्याला पाळईना. माई ग बाईच्या वाट गईनी जत्रा ग करती पाणी ग पाणी, जत्रा करती पाणी पाणी, जत्रा बाई करती पाणी पाणी. कारंडी ग लाडी ग बोल जत्रा करायची बाळ तानी, जत्रा बाई करायची बाळ तानी.